आता वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. रत्नागिरी शहरातील रस्त्यांच्या दुरावस्थेबाबत रत्नागिरी मनसे पदाधिकाऱ्यांनी काल नगरपरिषद मुख्याधिकाऱ्यांची भेट घेत याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. पाऊस पडल्यानंतर पहिल्या पंधरवड्यातच नुकतंच डांबरीकरण केलेल्या रस्त्यांची झालेली दुरावस्था दुर्दैवी असल्याचं तसंच मुख्याधिकाऱ्यांच्या कोणताच धाक नसल्याचं मत मनसे पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलं.
मारुती मंदिर ते महानगर प्रचंड.
तसंच गॅस पाईपलाईनसाठी खोदण्यात आलेल्या रस्त्यांची दुरुस्ती ही तात्काळ होत नसल्याने पाऊस पडल्यावरती सर्व माती रस्त्यावरती येऊन नागरिकांना सहन कराव्या लागणाऱ्या त्रासाला ही मनसे पदाधिकाऱ्यांनी वाचा फोडली.
दोन महिन्यापूर्वी जर खड्डे पडत असतील तर त्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई झाली पाहिजे का नाही?
मुख्याधिकाऱ्यांनी यावर कठोर निर्णय घेऊन या वारंवार खड्डे पडणाऱ्या रस्त्यांच्या कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकावे अशी मागणी आता मनसे पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली.
नाही, पण असं नाही साहेब, काय कसं एक
यावर कंत्राटदारांवरती दंडात्मक कारवाई करण्यात येईल असं मुख्याधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले. तसंच लवकरात लवकर हे खड्डे कोल्ड मिक्स तंत्रज्ञानाचं दुरुस्त करण्यात यावे, अन्यथा येत्या पंधरा जुलै रोजी रस्त्यांवरती उतरू आणि तीव्र आंदोलन करू असा इशारा मनसेचे शहर अध्यक्ष अद्वैत कुलकर्णी यांनी दिलेला आहे.
लोकांच्या मनात काय चालू आहे, तुमचा काहीतरी धाक राहायला पाहिजे. एक मुख्याधिकारी म्हणून तुमचा एक धाक राहायला पाहिजे. आरडी संबंध असू देत किंवा कोणी असू देत, जर आरडी समोर काम करत नाही तर ब्लॅकलिस्टेड करा त्यांना.
यावेळी मनसे शहर अध्यक्ष अद्वैत कुलकर्णी, विभागाध्यक्ष दिलीप नागवेकर, विभागाध्यक्ष सर्वेश जाधव, शाखाध्यक्ष मार्विक नारकर, मनसे रस्ता आस्थापना तालुका संघटक सतीश खामकर, माजी तालुका अध्यक्ष सचिन शिंदे आदी पदाधिकारी आणि महाराष्ट्र सैनिक यावेळेला उपस्थित होते.
काय पाऊस काय पडत नाही का? रत्नागिरीत पाऊस पडतो का सांगा मला? साधारण किती रुपयाचा दंड असेल काय? त्यांना आपण शंभर कोटीचं काम दिलं, तुम्ही शंभर कोटीच्या कामात पण जर हे असली फालतूगिरी होणार असेल तर मग उपयोग काय सांगा? एवढी मोठी अमाऊंट आहे,
बरोबर आहे.
जनतेचा पैसा आहे ना शेवटी.
काय त्याच्यात ऍक्शन काय तुम्ही घेऊ शकाल सांगा, नाही तर आम्ही आज पत्र दिलं की आम्ही आंदोलन करणार आहोत.
मी जरा ते प्रोव्हिजन बघतो आणि त्यानुसार करतो.
कारण काय झालं, टू व्हीलरवाले खूप त्रास होतात त्याच्यात. फोर व्हीलरवाला जातो सर सरळ, टू व्हीलरवाला पडू शकतो.
नाही नाही ते मग माहिती आहे मला. I agree. मला मी पूर्ण
कारण हे सगळ्यांना भेडसावणारी समस्या आहे, असं काय मला एकट्याला काय त्रास होतोय अशातला भाग नाही.
नाही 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 नाही, मला पण होतो ना.
पण एक साहेब सांगतो, तुमचा धाक नाही राहिला अजिबात.
ठीक आहे, मी हे करून घेऊया.
साधारण
जरा थोडी उघडी मिळू द्या, कारण की ती कुठलं ते बसत नाही असं पाण्यात.
ते आम्ही
मी करतो मी करतो बरोबर.
पाव बसत नाही तिकडे.